नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज आहे आषाढी वारी एकादशी, त्याच्या निमित्तानं आपण उपवासाचे वडे किंवा मेंदू वडे जसं बनवतो तसं बनवायचं आपल्याला. तर मी एक पेला भगर घेतलेली आहे, ती भगर आपल्याला राळून घ्यायची आहे. तोपर्यंत मी गॅसवर पाणी ठेवते. तर तुम्हाला अंदाज कळत असेल तर पेल्यानं मोजायची काय गरज नाही, जर अंदाज कळत नसेल तर एक पेला भगरीसाठी आपल्याला 2 पेलं पाणी ठेवायचं आहे. आणि भगर पण आपल्याला राळून घ्यायचे छान असे. तर ही भगर घेतली आहे, ही आपल्याला राळून घ्यायची आहे. तोपर्यंत पाणी पण छान असं गरम होतंय, म्हणजे काय कुठं थोडासा खडा खुडा जर असेल तर खाली राहतंय बघा. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला भगर राळायचे. नंतर ही पाणी इकडं वतून वरची वरची घ्यायची आहे, म्हणजे खाली खडा राहिला जातो. तर भगर मी राळून घेतलेली, तर एकदम बारीक अशी खर ह्याच्या खाली राहते. तर ही आपल्याला ठेवायची, ही बाजूला आता वाटी आपल्याला भगर आता त्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे, पाणी पूर्ण नितळायचं आहे. तर मी गॅसवर पाणी ठेवलेलं आहे, त्या पाण्यात आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर एवढं मीठ टाकून घेतले मी. आणि त्यात आता ही राळून घेतलेली भगर मी टाकून घेणार आहे. तर बघा आता आपली भगर शिजत आली, ही थोडंसं पाणी आहे, ही पण आपल्याला आटवून घ्यायचं आहे पूर्ण. तर बघा आता भगर छान अशी शिजलेली आहे. तर आपण ह्याला एका ताटामध्ये काढून घेऊया आता. तर ह्याला एका ताटामध्ये मी काढून घेतले. तर बघा ही सगळी भगर काढून घेतली आहे. तर मी एक बटाटा शिजवून आणि किसून घेतलेला आहे, ती ही बटाटा ह्यात टाकून घेते आता. थोडंसं शाबूचं पीठ आहे, हे पण ह्यात टाकून घेणार आहे मी आणि मिक्स करून घेणार आहे. मी आता 2 चमचे टाकले अगोदर. आता हे छान असं आपल्याला गोळा करायचा आहे, मिक्स करायचा आहे. तर बघा हे पीठ मी अशा पद्धतीने छान असं तिंबून घेतलेलं आहे, भगर शाबू मिक्स. तर आपण जसं उडीद वडा बनवतो त्याच प्रकारे आपले शाबूचे आज उपवासाचे वडे आपल्याला बनवायचे आहेत. तर तुम्ही व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा. तर ह्यातूनच मी निम्म्याची कचोरी बनवणार आहे, निम्म्याचे वडे बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ माझा नीट लक्ष देऊन बघा.
तर बघा आता ही वडे बनवून घेतले. तर निम्म पीठ निम्म्या पिठाचं बनवले, तर निम्म पीठ राहिले तर त्याची आपण कचोरी बनवूया परत. तर अगोदर ही वडे आपण तळून घेऊया. तेल पण छान तापलेलं आहे. तर बघा आता छान असे ही वडे तळून झालेले आहेत. तर मी एका ताटामध्ये काढून घेते. तर आता राहिलेले पण वडे मी सोडून घेते अशाच पद्धतीने. तर बघा छान असे कुरकुरीत वडे झाले. तर मी ही त्या ताटामध्ये काढून घेते. तर सगळे असं छान तळून घेतलेत मी. तर ह्याच्यासाठी आपण आता चटणी बनवूया. चटणीसाठी साहित्य घेतले बघा मी. आता उपवासाची चटणी असल्यामुळे मी काय केले, शेंगा घेतले, त्या 3 हिरव्या मिरच्या, 1 चमचा साखर घेतले, ओला नारळ घेतलाय मी, त्याची पाट काळी साईड काढून चिरून घेतलेलं आहे आणि 1 पेला दही घेतले. तर आपण आता ह्याची चटणी करूया. तर ही चटणी मी वाटण करून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी ओतून बारीक केलेलं आहे बघा. तर आपण ह्याला आता फोडणी देऊया. फोडणीसाठी मी एक छोटी कढई ठेवली, त्यात थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे. तर ते तेलामध्ये आपल्याला जिरे टाकायचे. तर तुम्ही एकादशीला जिरे खात असाल तर टाका, नाहीतर नाही टाकली तरी चालते. जिरे छान अशी तडतडले. तर आता मी चटणी त्यात ओतून घेते. घट्ट अशी चटणी आहे. थोडंसं यात मी आता पाणी ओतून घेते, जास्त पण नाही पातळ करणार. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. आता ह्यात मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. थोडंसं मीठ टाकून घेतलंय.
तर आपली ही चटणी ही तयार आहे. तर आपलं वडं पण आणि चटणी पण तयार आहे. तर आपण आता कचोरी बनवायला घेऊया. तर हे राहिलेलं मगाशीचं निम्मं पीठ आहे. कचोरी बनवण्यासाठी मी वल्ला नारळ मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आपण सारण करून घेऊया अगोदर. तर त्यात मी थोडीशी हिरवी मिरची टाकते. तर हिरवी मिरची मी भाजून बारीक केलेली आहे बघा. तर भाजल्यानंतर त्याची चव चांगली लागते, न भाजता चटणी छान लागत नाही. तर मी थोडंसं कूट टाकून घेते ह्यात. तर एक 4 चमचे कूट टाकून घेतलं आहे. हिरवी मिरची कूट आणि ओला नारळ एवढं सारण घेतलेलं आहे मी. ह्यात अजून बाकी काय वापरणार नाही. तर सारणमध्ये थोडंसं मी मीठ टाकून घेते. आपण भगर शिजवताना टाकलेलं आहे त्यात, पण ह्यात पण थोडंसं टाकून घेते. आणि ओला नारळ असल्यामुळं ओलंसं सारण झालेलं आहे बघा. ह्यात मी काय पाणी तेल काहीच ओतलेलं नाही. तर आपण आता करून घेऊया. जसं आपण पुरणाला कसं उंडा बनवतो का त्याच प्रकारे आपल्याला गोल गोल पुरणासारखं बनवून घ्यायचं आहे बघा. तर ह्यात आता मी ही सारण जी केले ती ह्यात टाकून घेणार आहे बघा. आपल्याला हे तोंड ह्याचं पॅक करायचं. तर बघा अशा मी कचोऱ्या थोड्या बनवल्या त्या, आणखी आपल्याला थोड्या बनवायच्या. तर मी अगोदर तुम्हाला मी तळून दाखवते. तर गॅसवर तेल पण ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे आपलं. तर एक एक सोडून घेते अगोदर. तेल भरपूर असल्यामुळे मी जास्त सोडले. तर कुठेही कचोरी चिटकली नाही बघा, सुट्टी सुट्टी असं छान असं. तर आपल्याला दोन्ही साईडनं छान तळून घ्यायचे आहेत. तर आता हे छान असं तळून झालेलं आहे बघा. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आता ही वडे पण आपले तळून झाले. तर मी एका प्लेटमध्ये मगाशीच्या काढून घेते. हे भगरीचे वडे असल्यामुळे आपल्याला हे पांढरं दिसणार आहे, पण छान असं तळले गेलेलं आहे. तर मी तुम्हाला एक फोडून दाखवते बघा किती छान आपला वडा झालेला आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने वडे पण आणि ही कचोरी पण आणि वडे पण बनवून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.